मित्रांनो, फिल्टरपाड्याचा बच्चन म्हणून गौरव मोरेला नेहमी ओळखले जाते. तर हा नेहमी आपल्या अभिनयाने चाहत्यांना खळखळून हसवत असतो. गौरव हा गेल्या काही वर्षांपासून Maharashtra chi hasyajatra या शोमध्ये प्रदर्शन करताना दिसत आहे. मात्र यांनी नुकतेच सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टने सर्व चाहत्यांना भावूक केले. यांनी नुकतेच Maharashtra chi hasyajatra या शोमधून निरोप घेतल्याची बातमी शेअर केली, ज्यामध्ये अनेक चाहत्यांनी सोशल मीडियाद्वारे प्रतिक्रिया व्यक्त केले. तर अनेकांना वाटू लागले की पैशासाठी यांनी महाराष्ट्राची हास्यजत्रा शोला निरोप दिला. यावर सोडण्याचा कारण पैशाचा नसून रिस्पेक्टचा आहे, अशा प्रकारचे गौरवने चाहत्यांसोबत खुलासा केला. तर अनेक चाहत्यांनी यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या आणि या सर्व चर्चांना पूर्णविराम देत यांनी चाहत्यांच्या प्रश्नांचे उत्तर दिले. सोशल मीडियावर यांनी निरोप घेत असल्याची बातमी जेव्हा शेअर केली तेव्हा महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये असलेल्या कलाकारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्या. प्रियदर्शिनी, पृथ्वी प्रताप, प्रसाद खांडेकर, समीर चौगुले यांनी गौरवला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि यांच्या कमेंट्सने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. गौरव मोरेच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतो हे मला कमेंट्स करून नक्की सांगावं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.